नगरपंचायत नगर परिषदा निवडणुका जिल्ह्यातल्या ज्या आहेत, तुमचा दौरा सुरू आहे, राजन तेलींच्या घरी आलात, गाठीभेटी सुरू आहेत, नेमकं नियोजन कसं आहे तुमचं आजच्या दिवसभराचं पुन्हा एकदा?
जसं एका राजकीय पक्षाचं असतं तसंच आहे. तुम्हाला म्हणजे जो काय दौरा आहे तो तुम्हाला देतो, पण सगळीकडेच आहे. म्हणजे आज वेंगुर्ल्याला देखील आहे, संध्याकाळी 7ला सभा आहे, आता कणकवलीत आहे. ठिकठिकाणी जाऊन गाठीभेटी घ्यायच्या, हा कार्यक्रम सुरू आहे.
बरं, 2 दिवसापूर्वी देखील तुम्ही एक आरोप केला होता की पैसे वाटपाचा. सकाळी देखील मी स्वतः जे शहर विकास आघाडीचे उमेदवार नगराध्यक्ष पदाचे संदेश पारकर यांच्याशी देखील बोललो, त्यांनी देखील तशाच पद्धतीनं आरोप केला.
हो,
साधारणपणे या सगळ्या सिच्युएशनला शहर विकास आघाडी म्हणून टॅकल कसं केलं जाणार आहे की आता भविष्यातली या शेवटच्या 2-3 दिवसांमधली रणनीती कशी असणार?
बघा काय आहे, मी रोज ह्या विषयांवर बोलतोय. तुम्ही दुसऱ्या जिल्ह्यातून येऊन तेच तेच प्रश्न मला रोज विचारताय. आता आम्हाला काय ॲक्शन निवडणूक अधिकारी घेणार आहेत ह्याच्यावरती आमचं लक्ष आहे. आम्ही आरोप करून झालेले आहेत, आम्ही पुरावे देऊन झालेले आहेत, आमचं म्हणणं आम्ही मांडून झालेलं आहे. निवडणूक आयोगाला आता त्याच्यावरती उत्तर द्यायचं आहे. आम्ही वोटर IDमध्ये बोगसगिरी आहे हे सांगून झालेलो आहे. भाजपचे उमेदवार मालवणचे ते बोगस OBC certificate देऊन उमेदवारी त्यांनी मिळवली आणि त्यांचं डिस्क्वालिफिकेशनसाठी आम्ही मागणी आता रिट पिटिशन हायकोर्टात फाईल केलं आहे. त्याच्यासाठी काल हिअरिंग होती, पण त्यांच्यातलं कोणी गेलं नाही, त्यांनी वकीलसुद्धा साधे नेमलेले नाहीत. आणि जे काय केनवडेकर यांचं जे काय घरात पैसे सापडले तेही आम्ही पुराव्यासकट ठेवलेलं आहे. आम्ही सगळं जे काय करतोय ते पुराव्यासकट करतोय, हवेत आम्ही गोळीबार करत नाही. जे आमचं म्हणणं आहे ते जनतेच्या कोर्टात असावं, त्यांना कळावं, नाहीतर काय धुमाकूळ चाललाय त्यांना कधी कळणारच नाही. आणि निवडणुका जर अशा झाल्या तर हे जे कोण समजा निवडून आले ह्या पैशाच्या जीवावर, ते नगरपालिका लुटतील, दिवाळखोरीत जाईल ती नगरपालिका कुठली असली तरी. मग अशी लोकं जाऊ नये हा आमचा प्रयत्न आहे आणि पारदर्शकपणा यावा ह्या निवडणुकीमध्ये म्हणून आम्ही प्रयत्न करतोय.
साहेब, युती जिल्ह्यामध्ये व्हावी म्हणून शिवसेना मोठ्या प्रमाणात आग्रही होती आणि त्यानंतर दीपक केसरकर जे आहेत त्यांनी सांगितलं की युती पालकमंत्र्यांना नको होती, त्यामुळे युती झाली नाही. त्याचबरोबर रवींद्र चव्हाण देखील हेच म्हणतायत की युती ही प्रदेशवरनं नाही तर स्थानिक लेवलला जाते आणि स्थानिक लेवलवर युती नको म्हणाले म्हणून युती झाली नाही आहे. थेट असं वाटतं का दीपक केसरकर असतील किंवा रवींद्र चव्हाण यांच्या बोलण्यावरनं हा इशारा पालकमंत्र्यांना होता?
मी तुम्हाला सांगतो, पालकमंत्री बद्दल काय दीपक केसरकर साहेब बोलले मी ऐकलेलं नाही, पण मला रवींद्र चव्हाण माहिती आहेत कसे आहेत. मी त्यांच्याबरोबर 5 वर्ष काम केलेलं आहे. त्यांनी एकदा ठरवलं की जिल्ह्यामध्ये युती व्हायलाच हवी, तर ते ॲट एनी कॉस्ट होणार. हे इकडचे जे आहेत ना, त्यांचे कोण प्रभाकर सावंत वगैरे जे काय आहेत ना, ते सगळे पगारावर आहेत हो. ते काय स्थानिक <laughs> सांगणाऱ्यावरती की युती करू नका म्हणून? तुम्हालाही माहिती आहे तिकडे चक्र कसं चालतं ते. म्हणून मीटरवर असणारी लोक बोलू शकत नाही वरती की युती नको. हे जे पदाधिकारी आहेत ना, मी ज्यांची नावं घेतली, प्रभाकर वगैरे, हे सगळे जे आहेत मीटरवरती आहेत. रवींद्र चव्हाण साहेबांनी ठरवलं असतं मला सिंधुदुर्गात युती हवी, राणेसाहेब बोललेत त्यांना युती हवी आहे तर मला पण हवी आहे, असं ठासून जर सांगितलं असतं कोण नाही म्हणणार होतं त्यांना? त्यांचं वजन केवढं बीजेपीमध्ये, एवढा मोठा माणूस प्रदेश अध्यक्ष एकदा बोलल्यानंतर कोणाची हिंमत आहे हो नाही म्हणायची? म्हणून मी जे म्हटलं ते अजूनही मी त्याच्यावर ठाम आहे. हे झालंय ते सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेबांमुळे झालेलं आहे. रत्नागिरीमध्ये त्यांनी ठामपणे सांगितले खालच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना, बघा काही जरी मिळालं तरी चालेल, 20 सीटा नाही मिळालं तरी चालेल, पण इकडे युती पाहिजे आहे. बरोबर आहे? 20 सीटपेक्षा कमी तिकडे युती झाली. तुम्ही रत्नागिरीच्या आहात, काय परिस्थिती आहे हो? जे दिलं ते घेतलं. कारण का चव्हाण साहेबांनी ठासून सांगितलं किती जरी कमी मिळालं तरी रत्नागिरीमध्ये मला युती हवी आहे. मग तसं ठासून इकडे सांगायला पाहिजे होतं. इथे तर आम्ही 50-50 द्यायला तयार होतो. आता हे एकामेकावर ढकलतायत, पण तुम्हाला मुळापासून जे काय घडलं ते मी तुमच्यासमोर मागच्या 10-12 दिवसापासून सांगतोय.
काल रवींद्र चव्हाण
आणि सर, युती न होण्यामागचं कारण काय असू शकतं? म्हणजे तुम्ही
आता किती वेळा तेच तेच प्रश्न तुम्ही विचारताय? सगळी कारणं मी सांगून झालेली आहेत. तुम्ही जरा रिवाइंडचं बटन दाबा तुमच्या चॅनलचं आणि बघून घ्या.
साहेब, काल रवींद्र चव्हाण असे म्हणले की 2 तारखेपर्यंत युती टिकवायची आहे, असं एक त्यांनी सूचक वक्तव्य केलं.
हो, बरोबर आहे. आता त्याच्यावर तुम्हाला अंदाज आला असेल की युती कोणाला नको होती ती. हे अल्टिमेटम, धमकी, डेडलाईन कोण देतो? ज्यांच्या मनात काहीतरी समोरच्या माणसाबद्दल असतं तेच करतात ना. पण आम्ही तरी सांगतो, निवडणूक संपल्यानंतर मी त्यांची वेळ घेणार आहे, निवडणूक संपल्यानंतर मी सन्माननीय फडणवीस साहेबांची वेळ घेणार आहे. काय काय घडलं, का घडलं हे सगळं त्यांच्यासमोर ठेवणार आहे. ते आजही आमचे नेते आहेत, पुढेही राहणार आहेत. ही युती राहावी, हे कुटुंब टिकावं हे असं आम्हालाही वाटतं ना. पण काही जर गैरसमज असतील ते निवडणुकीच्या नंतर मी स्वतःहून वेळ घेणार. मी आदर करतो चव्हाण साहेबांचा, आजही करतो, कालही करत होतो आणि उद्याही करीन. फडणवीस साहेब आमचे नेतेच आहेत, त्यांच्याबद्दल तर प्रचंड आदर आहे.
हे कुटुंब राहावं म्हणून माझे प्रयत्न. आता निवडणुकीचा काळ चालू आहे, पण निवडणुकीनंतर नक्की मी त्यांची वेळ घेईन.
असा एक शेवटचा प्रश्न. सकाळी समीर नलावडे असं म्हणाले एबी माझ्याशी बोलताना की आमचं दुर्दैव असं आहे की निलेश राणे साहेब हे ज्यांनी राणे साहेबांवर टीका केली त्यांच्याच सोबत आहेत म्हणून.
बघा, लक्षात घ्या, हा विषय पण जुना झाला आहे. तुम्ही दुसऱ्या जिल्ह्यातून आला आहे, तुम्ही पहिलं स्थानिक पत्रकारांना विचारून घ्या की कुठले प्रश्न विचारायचे. हे 4 दिवस झाले, 4 दिवसापूर्वी हा प्रश्न होता तर ठीक होता.
साहेब माझ्याशी बोलले म्हणून.
आता 4 दिवसापूर्वीच्या प्रश्नाला मी आज उत्तर देऊ शकत नाही.
साहेब, पालकमंत्री यांनी असं म्हटलंय की जर संदेश पारकर यांनी निवडून निधी जर माझ्याकडे मागायचा असेल, पालकमंत्र्यांनी मागायचा असेल तर थेट माझ्याकडे या, व्हाया येऊ नका असं त्यांनी म्हटले.
मी पण आमदार आहे जिल्ह्यामध्ये. नगर विकास खातं हे सन्मान्य शिंदे साहेबांकडे आहे. जो काय निधी पाठवायचा जो सोर्स आहे तो आमच्याकडे आहे. आणि एकदा हेड खाली पैसे आले तर नगराध्यक्षांनी फक्त सही मारायची असते, कोणाकडे जायचं नसतं. लक्षात आलं? ही सिस्टम आहे. लोकशाहीने आम्हाला अधिकार दिलेला आहे, म्हणून आमचा अधिकार कोणच काढून घेऊ शकत नाही. लक्षात आलं? म्हणून जे काय मी म्हणतोय की का निवडून द्यावं, एक चांगला चेहरा तिकडे जावा नगरपालिकेमध्ये आणि एक साफसुथरा कारभार हा कणकवलीमध्ये व्हावा, ह्याच्यासाठी आम्ही संदेशजी पारकर यांच्या मागे उभे आहोत. ही निवडणुकीला आपल्याला कळेल की निवडणुकीनंतरही आपल्याला कळेल की असं काही चित्र नसतं की कोणी ठरवलं की मी निधी पोचू देणार नाही, मग लोकशाहीचा काय अर्थच नाही. पण सगळ्यांना अधिकार दिलेले आहेत लोकशाहीमध्ये, सगळ्या पदांना न्याय दिलेला आहे लोकशाहीमध्ये, म्हणून कोण कोणाला अडवू शकत नाही अशी व्यवस्था आपल्या घटनेने आपल्याला दिलेली आहे.
मोठ्या प्रमाणात आर्थिक व्यवहाराचे जे वाटप आहे ते होत आहे असं
ते मी ऑलरेडी आरोप केलेले आहेत. तुमच्यासमोर जे ऑपरेशन केलेलं आहे ते तुम्ही सगळं कव्हर केलेलं आहे, त्याबद्दल मी तुमचे आभार व्यक्त करतो. असंच तुम्ही कव्हर करत राहा आणि ते दाखवत राहा परत परत. मला नाही दाखवलं तरी चालेल, पण ही सिस्टम कुठेतरी थांबली पाहिजे यासाठी आपण दाखवत राहा.
कणकवली देखील असं सुरू आहे असं पारकर यांनी काल सांगितलं आहे.
जिल्हाभर सुरू आहे. बस, सगळ्या निवडणूक अधिकाऱ्यांशी मी बोललेलो आहे, सगळ्या इव्हन SP साहेबांशी मी बोललेलो आहे. मेला साहेब हे लवकरात लवकर थांबवा, नाहीतर हे काय शेवटचं स्टिंग ऑपरेशन नव्हतं.
पण कुठेच.